प्री वेडिंगचं शूट चालू होतं, त्यामध्ये मला आत्ता एक स्नेक कॉल आलेला होता. महेश गायकवाड यांच्या चुलत्यांच्या इथे, म्हणजे त्याचे त्याचं घर पण तिथेच आहे. त्यांनी फोन केला होता. त्यांच्या जनावरांचा गोठा आहे आणि त्यामध्ये रोज त्यांना एक साप दिसून येतोय मोठा, आणि आज मात्र पिल्लं दिसून आले, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी जे सी बी बोलावला आहे आणि मलाही फोन केला आहे. तर आपण त्या ठिकाणी जाऊन पाहू. जर त्या ठिकाणी आपल्याला साप आणि त्याची पिल्लं देखील जर रेस्क्यू झालीत तर आपण ती रेस्क्यू करून व्यवस्थित त्यांना त्यांच्या त्यांच्या निसर्गात सोडणारच आहे. तर बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ. आता आपण त्या ठिकाणी पोहोचतोय, त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथेही व्हिडिओ काढता येईल. आणि विशेष म्हणजे सर्वात विशेष भाग म्हणजे की माझ्याकडे आज कोणी जोडीदार सोबत नाही आहे. प्रीवेडिंग शूटला होतो, त्यामुळे तिकडनं पॅकअप झाल्यानंतर मी घराकडे चाललेलो असताना हा कॉल आलेला आहे. तर गाडीत पण कोणीच नाही आहे, एकटाच चाललोय, व्हिडिओ पण एकटाच बनवतोय. पाहू आपण शेवटपर्यंत तुम्ही ही व्हिडिओ बघत राहा. कोणता साप आणि कोणत्या सापाचे पिल्लं आपल्याला त्या ठिकाणी जाऊन रेस्क्यू होतात ते आपण बघूच. तर खंडोबा माळावरती चाललोय आपण अकोले तालुक्यातील. तर चला बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ, पाहू व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपल्याला काय काय आज रेस्क्यू होत आहे. चलो thank you. बादली आहे का एखादी? बादली घ्या. वरती उचला. हम्म हम्म हम्म. थांब थांब, आहे आहे अजून एक. खोरं द्या बरं, खोरं द्या.
पटेल आणि एक साडेली बाय पूर्ण. आपण होतो. हे बाय. हे बा. अरे मा बॅलन्स संपेल. माग होईन भाऊ. चावायला बात आहे बा.
हे थांब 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 थांब. चल इकडून निघालो मध्येच.
मम्मी, त्या दादाचा आयफोन आहे, त्याच्यामुळे ते बाई.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आता फॉरेस्टमध्ये काही एकाच ठिकाणी आपल्याला नागाची पिल्लं रेस्क्यू झालेली होती गायकवाड दादांच्या इथे, तर ते आपण या ठिकाणी रिलीज करण्यासाठी आलेलो आहे. पाळीव प्राण्यांना सापापासून कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये त्यासाठी त्यांनी जे सी बी लावला होता, कारण दोन तीन दिवस अगोदर त्यांना मोठा नाग दिसत होता, परंतु काल त्यांना त्या ठिकाणी नागाची काही पिल्ले दिसून आली, त्यानंतर त्यांनी जे सी बी बोलवला होता आणि त्याच ठिकाणी जे सी बी आल्याच्यानंतर मला देखील बोलवलं होतं साप निघाल्यानंतर पकडण्यासाठी. तर त्या ठिकाणी आपल्याला जवळपास तेरा नागाची पिल्लं रेस्क्यू झालेली आहे, परंतु जी नागाची आई होती, नागांच्या पिल्लांची आई होती, मादा होती, ती त्या ठिकाणावरून सापडली नाही, ती कदाचित तिथून निघून गेली असेल किंवा मग दुसरीकडे गेलेली असेल. तर आपल्याला फक्त नागाची पिल्लं रेस्क्यू झाली होती, तर ते आपण या ठिकाणी रिलीज करण्यासाठी आलेलो आहे. तर रिलीज करण्यासाठी माझ्यासोबत आज आपल्या अकोले फॉरेस्ट डिपार्टमेंटचे काकड दादासुद्धा आहेत, नेहमी ते आपल्यासोबत असतातच, परंतु आज आमची व्हिडिओ काढण्यासाठी कोणी नव्हतं, त्यामुळे ते कॅमेऱ्याच्या पाठीमागे आहे, परंतु त्यांच्याकडेच देऊन आपण ते नागाची पिल्लं जे आहेत ते रिलीज करणार आहेत. तर पहिले तुम्हाला नागाची पिल्लं दाखवतो. स्टॉप या. तर ही जी पिल्लं आहेत ती आपण या ठिकाणावरून रेस्क्यू केलेली आहे. ज्या ठिकाणाहून रेस्क्यू केलीत त्या ठिकाणाहून रिलीज करणारच आहे. तर ही जी आहे ही छोटी छोटी पिल्लं आपल्याला त्या ठिकाणाहून रेस्क्यू झाली होती, तर यांना आपण लगेच सोडून पण देणार आहे. बरीचशी पिल्लं गेलेली पण आहे. तर अशा प्रकारची व्हिडिओ जर तुम्हाला दिसली तर व्हिडिओ बघून कोणी साप पकडणार नाही अशी आशा करतो. आणि जे साप आपण निसर्गात मुक्त केले ते नक्कीच जगतील याची देखील अपेक्षा करतो. तर भेटू पुन्हा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.